मित्रपक्षाचे तर आमचे काही सहकारी त्या असतील अशा पद्धतीनं तो पाऊ खनं नंतर आम्ही साताराचा पाऊ पडणार आहे त्याच्यानंतर आम्ही सांगलीचा पाव अशा माहितीचा घडणार आहे अशा पद्धतीनं आमचं नियोजन वाढणारे देवेंद्र मोदींचा आहे एक पण नंतर कुणाची किंवा मांडलेली आहे त्या एप्रिल महिन्यामध्ये इतकी उष्णता पाहायला नव्हती परंतु तीव्रता जरा जास्त असेल त्याच्यावर सगळ्यांनीच काळजी घेण्याची गरज आम्हाला या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही स्थानिक काही प्रश्न महत्वाचे असतील तर तेवढ्या मोठ्या ते त्याचा ते उल्लेख आहे आम्ही महायुतीच्या वतीनं ही निवडणूक मतदारांना नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व पाहिजे का राहुल गांधींचं नेतृत्व पाहिजे अशा प्रकारची ही निवडणूक आहे आणि त्यावर मतदारांनी त्यांचा निर्णय घ्यायचा अर्थात तो त्यांचा अधिकार आहे विनंती करणं हे आम्ही आमचं काम आहे त्यांना जाऊन भेटणं हे आमचं काम आहे आणि त्यांना कन्व्हिन्स करणं हे आमचं काम आहे परंतु फायनल काय करायचं ते ते आता या निवडणुका होत असताना दौरे पण पंतप्रधानांचे चालू आहेत कमी चालू आहेत इतर मान्यवरांचे चालू आहेत सभा मिळत आहेत पहिल्या टप्प्याचं मतदान मला वाटतं एकोणीस तारखेला सगळे विदर्भातल्या पंढर कोनिर चंद्रपूर गडचिरोली वर्धा आणि तुमचं नागपूर असे सगळे तिकडचं मतदान आहे आणि त्याच्यानंतर मग तुमचे कार्य नियोजन झालेल्या सगळ्यांना पाहायला मिळते तर पण आमची एकच भूमिका आहे आज विविध काम करुठला मोठा राहिला नाहीये विकासाच्या बद्दल ते मोदी साहेबांच्या गेल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीबद्दल काही वेगळं बोलू शकत नाही आणि मग काय नेहमीचे मुद्दे तर जास्त यांच्या जागा निवडून झाल्या तर संविधान बदलतील जास्त जागा निवडून झाल्या तरी शेवटचीच निवडणूक होईल जास्त जागा निवडून आल्या तर घटनेमध्ये काही बदल करतील असं काहीतरी विशेषतः आमच्या मागासवर्गीय समाजामध्ये गणसभ निर्माण करण्याचं काम तसंच आमच्या अल्पसंख्याक समाजामध्ये बाबा हे लोक आल्यानंतर कुठंतरी अल्पसंख्याकांध्या होईल त्यांना इथन बाहेर काढलं जाईल असं काहीतरी काहीतरी धातूमातूर मोठा नाटा प्रचार केला जातोय आणि तशा प्रकारच्या बातम्या सोडल्या जात आहेत सोशल मीडियाला पण तशा पद्धतीनं सांगितलं जात आहे आम्ही एकमेव महायुतीने डोळ्यासमोर ठेवलं आपल्या महाराष्ट्राचा विकास त्याच्याकरता मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भरीव अशा प्रकारचा विधी आपल्या महाराष्ट्रामध्ये असा आणता तो प्रयत्न करणं आणि आपले केंद्र सरकारच्या अखत्यारीतले असणारे प्रश्न हे व्यवस्थितपणे ठराविक काळामध्ये पाठपुरावा करून ते मागे लावणं अशा पद्धतीची ही आमची निवडणुकीच्या प्रचाराची रचना आहे आणि त्याच्यातनं सगळे आम्ही त्याच्या पाठीमागच्या काळामध्ये एकमेकाच्या विरोधात होतो परंतु गावकीचं भावकीचं काही मांडणं नाही देशाचं भवितव्य ठरवणारी पुढच्या पिढीच त्या ठिकाणी दिशा लाखवडे ही निवडणूक आहे म्हणून निवडणुका न मिळाल्यामुळे आपल्या मालिकेत असणार आणि का निवडणुकीमध्ये प्रत्येकाला तुम्ही काय करावं असा त्याचा अधिकार हे काही आत्ताच चालले असे कुठल्याही निवडणुका आल्या तर त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात त्याला सत्ताधारीने पण सामोरं जायचं असतं विरोधकांनी पण सामोरं जायचं असतं की निवडणूक आहे प्रत्येक पक्ष किंवा प्रत्येक युती किंवा आघाडी या निवडणुका जिंकण्याच्या करता त्या निवडणुकीवर निवडून असते त्याच्यावर त्यांना जे योग्य वाटलं असेल ते त्यांनी केलं असेल मला ते निर्माण केलेला पक्ष आहे त्यांनी बांधलेला पक्ष आहे त्यांच्या बघून ते कार्यकर्ते मनसेमध्ये गेलेले आहेत त्यांना मानणारा एक पतदार आहे त्यामुळं उद्याच्याला काही निर्णय जरी झाला तरी राज साहेबांचा मेसेज गेला विरोध गेला किंवा कोणी तिथं समजून सांगायला गेलं तर ती लोक आई त्या संदर्भात मागड ज्या जागा त्यांनी लढलेल्या होत्या त्या साधारण त्याला द्यायच्या अशा पद्धतीने ठरलेलं होतं तिथं सिटी खासदार आहे एकादशैकी खासदाराला तिथं बसवणं थोडस अडचणीचं ठरत कारण आमची आता महायुती झाली त्यावेळेस युती होती त्यावेळेस थोडं भाग सगळ्यांना दोन पावलं थोडं भाग सरकारवरून राजकारण केलं जात रामपाल असा आरोप संजय राऊतांनी केलेला त्यांच्या सगळ्याच उत्तरांना सगळ्याच प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही बांधव

तुम्ही मला किती वर्ष बोलतो मी असा वागणारा असा बोलणारा असा कृती करणारा माणूस आहे असा मी माणूस नाहीये हे इलेक्शन मध्ये काही काही आता आम्ही म्हणून राष्ट्रवादीमध्ये असल्यामुळे काही काही वेगवेगळी संधी मिळाली त्यांना आता वाट आकाश ठेवणे वाटायला लागलं आपण फार मोठे पुराणी जाण्याचं वाटायला त्यांच्या कुणाच्या वक्तव्याला की काल तुम्ही असं बोललं होता की पहिला असं ते म्हणाले त्यावर ते रोहित पवार असं म्हणतात की अजितदा राज्याचे नेते होते पण आता ते बारामती सोडून बारामती हा माझा अधिकार आहे त्याच्यामुळं आमच्या

लोकशाही मध्ये कुणी कुणाला भेटावं आणि कुठ सभा घ्याव्या या प्रत्येकाला मुभा आहे की आपल्याला संविधानाने दिलेले बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले घटना त्याच्यामुळं त्यांना तसं वाटणं म्हणून तसं काय तर मला त्याच्याबद्दल काय म्हणायचं

माझी त्याची भेट झाली ज्यावेळेस भेट होईल त्यावेळेस आपला प्रश्न करून मी त्याला विचारी आणि पुढच्या वेळेस माझी भेट होईल एकंदरीत राज्यात परिणाम झाली सरकार त्यावरती गांभीर्याने विचार करत असल्याचा आरोप आज सरकार म्हणून एकत्र वर्ष देवेंद्र फडणवीस मी आम्हाला आचार संयुक्त करून लागलो आहे त्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे चीफ सेक्रेटरी त्यांच्याच कार्यावर बैठका घेत आहे बारामुखीमध्ये मधी कलेक्टर पण काही घेऊन बैठका घेऊन गेली आहेत अलीगड टी व्ही जेवर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे तुम्ही कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय याची माहिती घेऊ शकता बहुतेक ठिकाणी टाईम पर देण्याचं काम ते करताय चारा डेपोच्या बद्दल पण मागणी आहे ती पण नोकरी द्यावी अशा प्रकारचे आपण प्रयत्न करतो केंद्राचा पण निधी त्याला आलेला येईल त्याबद्दल कुठली काळजी नाही त्याच्यामुळं आचारसंहिता लागणार हे गृहित करून जी काही तजवीज करावी लागते ती सगळी तजवीज आम्ही करून ठेवलेली आहे प्रशासन यंत्रणा त्यांच्यावर गमन होऊन आहे की पण जबाबदारी अनेकांच्या दिलेली आहे आणि त्याचबरोबर हे पण एक नैसर्गिक संकट आलेले त्याच्यावर पण माफ करून त्यांना तिथं लोकांना राजेंद्र पवारांनी आरोप केला वाढती म्हणजे स्वयंपाक केलेला नाही कधीच एकटा आचार्य स्वयंपाक करतच नाही त्याला बाकीचे सवंदी लागतात परंतु आचारी किती वेळ टाकायचं किती तिखट टाकायचं किंवा एक तास आचारी करायचं आणि मग त्याला टेस्ट येतो अजूनही तो काही उमेदवाराच्या संदर्भातल्या टोपागी राहिलेल्या आहेत माझी आज देवेंद्रजींची भेट मिटिंग होईल नेहमी आम्ही फोनवर त्या ठिकाणी बोलतो परंतु विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीमध्ये जिथं आता मतदान होत आहे तिथल्या सर्वच्या सर्व जागा महायुतीच्या निवडून येतील अशा पद्धतीनं ऐकायला मिळतो कारण वंशी पण बोललो इतर पण सरकारांशी बोललो आता अजून इलेक्शनचा टेम्पो जो चढायला पाहिजे वाढायला पाहिजे तिकडं कदाचित तो वाढला असेल मी तिथं फक्त एक फॉर्मच्या निमित्तानं गेलो होतो पण आपल्याकडं आता फॉर्म भरल्यामुळेच त्याला जास्त आपल्याला अंदाज त्या ठिकाणी पण प्रत्येक पक्ष प्रत्येक म्हणजे आघाडी आणि युती आणि इतर पण जे काही राजकीय पक्ष होते ते आपापल्या परीनं मतदारांची कशी गोळाबरी करता येईल मतदारांना आपल्याकडे कसं आकर्षित करता येईल आणि याकरता काय त्यांचा मॅनिफेस्टो असला म्हणजे जाहीर असा वगैरे त्या गोष्टी चांगल्या नाही नाही अमेंडमेंट करावं लागते मी जवाहरलाल नेहरूजींच्या पासून आतापर्यंत एकशे सहा वेळा अमेंडमेंट छोट्या छोट्या केलेल्या आहेत म्हणजे त्यांच्या त्यांच्या काळांच्या शिक्षक काळात परंतु त्या संदर्भात मूळ घटनेला तुम्ही धक्का लावले मराठा आरक्षण आरक्षण देण्याचा निर्णय झाला दाखल रोज झाली एकनाथराव शिंदे यांनी पण स्वतः त्याच्यामध्ये जातीने लक्ष घातलेलं आहे आणि या पद्धतीने खूप चालू काळात प्रमाण वाढलं असं योग्य वाटत मध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कुणीही सरकारमध्ये असलं तरी इंधनाचे भाव हे जागतिक बाजारपेठेमध्ये जे चढ उतार होतात त्याच्यावर कधी उतार आला तर वेगळे भाव येतात कधी चढलं तर जास्त भाव येतात ते आजच नाही माझे मनमोहन सिंगांच्याही सरकारच्या काळामध्ये हीच पद्धत होती तुम्हालाही माहिती उलट आताच्या काळामध्ये तुम्ही जर एकंदरीत हिचं मार्केट जे आहे शेअर मार्केट शेअर मार्केट तुम्ही बघा वाढत चाललेलं आहे इंडियक्स हा वाढत चाललेला आहे अशा प्रकारची परिस्थिती इंडेक्स केव्हा शेअर मार्केट केव्हा वाढतं ज्यावेळेस लोकांच्याकडे पैसा असतो त्यावेळेस ह्या गोष्टी घडतात तर तसं जर विचार केला तर तुम्ही पण मदत टाकली तर तुमच्या लक्षात येईल व्यवस्थित पाण्याची योजना राज्य सरकार वापरत नाही जलजीवांची पाण्याची योजना केंद्र सरकार केंद्र सरकारला पन्नास टक्के ते देतात पन्नास टक्के त्या त्या राज्यात नाही आचारसंहिता संपल्यानंतर आपण जी काही गोष्ट सांगितलेली त्याच्या खेलामध्ये जाऊन जिल्ह्याचा पालकमंत्री नेत्यांनी निश्चितपणे इन्क्वायरी केली जाईल पडली तर स्कॉन पाठवलं जाईल आणि शहानिशा केली जाईल जर कुठे दोषी असेल चुकीचा असेल तर कायद्याने प्रश्न संजय राऊत आहे आम्ही पुढे संजय राऊत असं म्हणला म्हणाले की अजित पवार हे स्वतः व्यापारी आहेत त्यामुळे ते चौदा करतील देश देखील व्यापारी चालवत आणि त्याचे अजित पवार मी आपल्याला सांगतो त्या व्यक्तीच्या प्रश्नाला उत्तर देण्याच आम्हाला अजिबात रोजच काहीतरी बोगा चालणार रोजच आम्ही त्याच्यात उत्तर द्यायची आम्हाला तेवढंच काम नाही त्यांना रोजच ते फोटो करायची काम आहे शेवटी तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी कसा वापरा होतो त्यांचा मला त्याच्याबद्दल नो कॉमेंट रेल्वे

खासदार तरी इथं असलं तरी नाईक साहेबांच्या मंत्री म्हणून त्यांच्या राज्यमंत्री होतो विविध लक्ष सांगितलेलं होतं की अजित भत्तर विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस कोण त्या ठिकाणी यायचे तुझं तुझं राज्यामध्ये काय करू शकेल आणि विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस ठराव मंजूर झाला की मी राजीनामा दिला आणि त्यावेळेची राजकीय परिस्थिती तशी घडली त्यामुळं राजीनामा द्यावा लागला उलट त्या पाच वर्षाच्या काळामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाला तीन लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागतं माझ्या वेळेस नंतर पवारसाहेबांच्या वेळेस नंतर बाबासाहेब ठेकांच्या वेळेस असं ते घडलेलं होतं फॅक्ट आहे पण आता जे जे प्रश्न आहेत की मनाशी गावून वगैरे सगळे तिथं होतं काम तेव्हा मी सांगितलं आम्हाला मोदी साहेबांचं गोटूर सरकार केंद्रामध्ये असल्यामुळं त्यांच्या विचाराचा खासदार निवडून गेला तर तिथं हक्कानी ते प्रश्न मांडतील आणि मोदी साहेब त्या प्रश्नाच्या संदर्भात किंवा रेल्वेमंत्री आता तुम्ही जे प्रश्न म्हणताय ते रेल्वे मंत्र्यांच्या आठवड्यात येतील रेल्वे मंत्र्यांना सांगायचं रेल्वे मंत्र्यांकडनं थोडस जी गती पाहिजे ती नाही आणि तर मग ती ऑफिसला सांगून ते करून घ्यायचं आणि तुम्हालाही माहिती की गेले तीस पस्तीस वर्ष मी काम करत असताना आपल्या उजव्या बाजूला बसणाऱ्यांना विचारा की मी आमदार झाल्यानंतर बारामतीचा विकास कसा झाला आणि यशा सुधारणा होऊन गेल्या दर पाच वर्षाला त्याच्यात फर कशी पडत चालते तुम्ही तिथं विचार तशा पद्धतीनं आम्हाला कामाचा अनुभव आहे आम्हाला त्याच्या संदर्भामध्ये विकासाचा सा, आम्ही ध्यास घेतलेला आहे आणि आपल्याला ज्या कामात आवड असते त्याच्या झोपून दिल्यानंतर जनतेलाही बरं वाटतं समाजालाही बरं वाटतं तशा पद्धतीनं मी जाऊन या लोकसभा मतदारसंघामध्ये त्या खासदारांच्या मदतीनं करून दाखवण्याचा महायुतीच्या कार्यालयाच्या वतीनं करून दाखवण्याचा प्रयत्न करीत मतदारांनी त्यांना चांगल्या मताधिकांनी जय केला असं म्हणाला तसं आम्ही पद्धतीचं करा किंवा म्हणजे आम्हाला निधी पडेल नाही हा ते असं म्हणतात की हा लोकांच्या टॅक्सचा पैसा आहे आणि अशा पद्धतीनं सांगितलं सांगितलं या जनतेचा पैसा आहे तुम्ही बारामतीमध्ये बघता सकाळी सहा ला पाहणी करत असतो आणि काम दर्जेदार होण्याच्या करता प्रयत्न करत असतो आम्ही आव्हान केलेलं आहे हे आमचं आव्हान आहे ऐकायचं नाही ऐकायचं तो मतदार राजाचा अधिकार आहे तो शेवटी मतदार राजा आहे त्याला आम्ही त्या ठिकाणी काही करू शकत नाही हे आता वेगवेगळ्या पद्धतीचा उपमान देतात आणि करतात हा आव्हान आहे की उद्याला चांगल्या पद्धतीनं उद्या तुम्ही ज्या मीडियामध्ये ज्या चॅनलला काम करता तुम्ही चांगलं काम केल्यानंतर तुमचा वरिष्ठ संपादन पू श तुम्हाला थोडस त्याला समाधान वाटलं की तुम्हाला होऊन येतो ना तशा पद्धतीनं ते वाक्य घेतलं गेलं पाहिजे त्याच्यानंतर कुठेही निवडणूक संहितेचा भंग करणं किंवा काही नाही अनेकदा वेगवेगळी सरकार सांगतात किंवा आमचं सरकार आल्यानंतर आम्ही हे करू आम्ही ते करू तसं मी म्हणलं की तिथं महायुतीचा खासदार निवडून आल्यानंतर त्या या गोष्टीचा आम्ही प्रयत्न करू मागे तशा पद्धतीनं आम्ही आचारसंहिता नसताना एक गोष्ट केली ती त्यांना माहिती होती ते तो

स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन वर्ष थांबलेल्या आहेत दोन वर्ष होऊन गेलेली आहेत ओबीसी महिलांना पुरुषांना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं फक्त तो ओपन भागात परिवहन आदिवासी महिला पुरुषांना प्रतिनिधित्व मिळत होतं हा ओबीसीच्या वर अन्याय होता म्हणून तिथं सुप्रीम कोर्टात मॅटर गेली तो निकाल लागल्यानंतर निवडणुका लागतील त्याकरता थांबल्या आणि निधी देण्याचं काम हे <गली> नगरविकास मंत्री या नेत्यांनी मुख्यमंत्री मोर्य करतात निधी पाठवलेला आहे त्याच्या संदर्भात केंद्र निघालेले त्याचं काम सुरू होईल तागा मिळत नाही लोकसंख्या वाढत चालली या संदर्भामध्ये आपल्याला फक्त मध्ये लोकसंख्या इतक्या झपाट्याने वाढत आहे आणि मग शेतीचं पाणी पहिला द्यावं लागतं आणि त्याच्यात मग शेतकऱ्यांची नाराजी सहन करावी लागते म्हणून वेगवेगळे पर्याय आम्ही त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेले त्याच्यात मुळशीचं पाणी मुळशीची उंची वाढवणं धरणाची अशा काही बाबी त्याच्यामध्ये आहेत समाविष्ट आहेत आपल्या इथं एका बाजूला शहराला पूर्णपणे नदी तिथं वाढायला कुठलाही अधिकार कुठलाही चान्स नाहीये इकडच्या बाजूला एसआरपी त्याच्यामध्ये आहे त्याच्यावर ती वाढायला मर्यादा आहे तर त्याच्यात आम्ही आमदार एकाबद्दल हे सगळ्या गोष्टी आहेत तर त्यामध्ये आम्हाला काही वेगळ्या प्रकारचा निर्णय घेऊन देवेंद्रजींना कन्व्हिन्स करू की बाबा एसआरपीची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये लोकांच्या प्रश्नांची सोडवण करण्याच्या करता सार्वजनिक काही काम करण्याच्या करता आपल्याला ते व्यक्ती काही घेता येईल का आणि त्याच्या बदल्यात एसआरपीला लागू नसणारी दुसऱ्या बाजूची जमीन पी एसआरपीला पाहिजे असेल तर ती एक्वायर करून आम्ही द्यायला तयार आहे परंतु ही काही जमीन नगरपालिकेला ज्या मूलभूत गरजाचा उल्लेख आपण केला तसं जर केलं तर मार्ग निघू शकेल आणि माझं स्वतःच मत स्वात आहे त्यामध्ये जर आपण इच्छाशक्ती दाखवली तर मार्ग निघू शकतो आणि आत्ताची भौगोलिक परिस्थिती आपल्या दौशी लक्षामध्ये घेता हाच मार्ग मी आता बोललेला हाच मार्ग काढल्याशिवाय आपल्याला तर नाही त्याबद्दल आम्ही राहुल मी आणि त्या ठिकाणी देवेंद्रजींशी बोलून तोपर्यंत मी संबंधित अधिकाऱ्यांना बोलून की महाराष्ट्रात अशा प्रकारच्या एसआयटीच्या जमिनी कुठं शासकीय कामाच्या करता हे नगरपालिकेचं काम त्या का बेग ते शासकीयच असल्यासारखं आहे तर ते आम्ही बघू मागे अशा अनेक ठिकाणच्या जमिनी वेगवेगळ्या गवर्नमेंटच्या वेगळ्या डिपार्टमेंटच्या त्या आपण घेत असतो देत असतो जसं यशोदाला शंभर एकर जमीन आम्ही एका डिपार्टमेंटची घेतली ना दाऊन मध्ये सेंट्रल बिल्डिंग उभी करायला इरिगेशनची जागा आपण दिली ना त्यामुळं तुम्ही म्हणताय त्या शंभर टक्के या मताची मी सहमत आहे तसं केल्याशिवाय मोठा एक भूखंड हा आपण नगरपालिकेला घेऊन त्याच्यावर काय काय करायचं ते टाउन प्लॅनिंगला सांगून या या कामाचं आरक्षणच टाकायचं म्हणजे त्याला मग त्याच्यामध्ये आपल्याला काही इकॉनॉमी इतर सेक्शनच्या करता आता तीन कोटी घराचा कार्यक्रम मोदी साहेबांचा येतोय त्याच्यात भीती घर असतील किंवा इतर ज्या गरजा असतील उद्यान असेल क्रीडा घर असेल किंवा जी खरच खऱ्या अर्थाने आपल्या दौड शहराला आहे दोन शहर तसं कॉस्मोपॉलिटन शहर आहे एक मिनी भारत म्हणूनच त्या शहराकडे जात इथं आमचा मुस्लिम समाज आहे ख्रिश्चन समाज आहे मागासवर्गीय समाज आहे ओबीसी समाज आहे सगळ्या सगळ्या प्रकारचा समाज आहे त्याच्यामुळे त्याच्यात हे केल्याशिवाय आपल्याला नाही आम्ही हे करू धन्यवाद